काही दिवसांनी फक्त पृथ्वीवर प्राणीच प्रत्येक गोष्टीचा आनंद घेताना दिसतील, कारण माणसाजवळ आता वेळच राहिलेला नाही, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या कुत्र्याने नक्की काय केलेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक कुत्रा भर पावसात आनंदात उड्या मारत पावसाचा आनंद लुटत आहे. उष्णतेपासून दिलासा मिळण्यासोबत या कुत्र्याला चांगलीच मजा येत असल्याचे दिसून येत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा गुवाहाटी येथील असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये हा कुत्रा ज्या पद्धतीने पाण्याच्या थेंबाशी खेळत आहे ते पाहून तुमचेही मन आनंदी होईल, तुमच्याही चेहऱ्यावर हास्य उमटेल. या व्हिडिओमध्ये एक कुत्रा पावसाच्या थेंबासोबत उडी मारून मजा करत असल्याचं दिसत आहे. मुसळधार पावसामुळे उष्णतेची लाट सरून थंडगार ओलावा झाल्याचं दिसत आहे. आता प्रत्येक गोष्टीचा आनंद कसा घ्यायचा हे सुद्धा प्राण्यांकडूनच शिकून घ्यायला पाहिजे, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कळवा.